नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, तुमच्या गावाची मतदान यादी तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून काढू शकता, तेही फक्त 2 मिनिटांमध्ये. तुमच्या गावाची वोटिंग लिस्ट तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून कशी काढायची हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, यादी डाउनलोड करण्यासाठी ceoelectionmaharashtra.gov.in search list या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या वेबसाईटवरती यायचं. या वेबसाईटवरती आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला सिलेक्ट डिस्ट्रिक्ट म्हणजे सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जिल्हा विचारला जाईल. तर तुमचा जो काही जिल्हा असेल तो तुम्ही इथे निवडायचा आहे. ते सर्व जिल्हे दिलेले आहेत. तर इथे मी एखादा जिल्हा निवडून घेतो. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला पुढचा ऑप्शन येतो ज्यामध्ये असेंब्ली निवडायची आहे. असेंब्ली म्हणजेच तुम्हाला इथे तुमचा मतदारसंघ निवडायचा आहे. मतदारसंघ इथे निवडून घ्यायचा आहे. मतदारसंघ निवडल्यानंतर खाली तुम्हाला लँग्वेज निवडायची आहे, मराठी, इंग्लिश, उर्दू, कन्नडा. तर इथे मी मराठी सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर खाली तुम्हाला तुमचे पार्ट सिलेक्ट करायचे आहे, म्हणजे प्रत्येकाच्या गावामध्ये पार्ट वाईज लिस्ट असते. आता इथे पहा, प्रत्येक गावामध्ये जे काही पार्ट आहेत ते दाखवले. तुमचं जसं गाव असेल त्या गावानुसार इथे पार्ट दिलेले आहेत. एका गावाचे 2 पार्ट असू शकतात, एका गावाचे 4 पार्ट सुद्धा असू शकतात, एका गावाचे 6 पार्ट सुद्धा असू शकतात. प्रत्येक पार्टची PDF तुम्ही डाउनलोड करायची आहे. तर इथे मी एक पार्ट सिलेक्ट करतो, गावाचं नाव सिलेक्ट करतो आणि इथे कॅप्चा टाकतो. कॅप्चा म्हणजे इथे पुढे जे काही अंक अक्षरं दिसत आहेत ते टाकून तुम्हाला ओपन PDF वरती क्लिक करायचं आहे. ओपन PDF वरती जसं तुम्ही क्लिक कराल तर त्या पार्टची, त्या गावाची लिस्ट डाउनलोड झालेली आहे. तर अशा पद्धतीने ही मतदार यादी तुम्ही पार्ट वाईज डाउनलोड करू शकता. वार्ड वाईज डाउनलोड करायची असेल तर ऑलरेडी याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही यूट्यूबवरती पाहू शकता. ही अशा पद्धतीने तुम्ही पार्ट वाईज यादी तुमच्या गावाची पाहू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.